कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक Vishalgad अतिक्रमण मुक्त करण्यासाठी हिंदू एकता आंदोलन आक्रमक झाले आहे. अतिक्रमण पूर्णपणे हटवल्याशिवाय विशाळगडावरील पर्यटन सुरू करू नये या मागणीसाठी कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंदू एकता आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी धरणे आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. राज्यातील गडकिल्ले अतिक्रमण मुक्त करण्याचा आदेश सरकारने दिलाय, त्यामुळे तातडीनं विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यात यावे, गडावरील दर्गा जमीनदोस्त करावा अशी मागणी यावेळी हिंदुत्ववादी संघटनेने केली आहे. याशिवाय विशाळगडावर नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजीप्रभू देशपांडे यांचं स्मारक उभारण्यात यावं अशी मागणी करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजीनं आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून सोडला. दरम्यान सरकारने एकतीस मे पर्यंत विशाळगडावरील अतिक्रमण हटवून दर्गा जमीनदोस्त करावा, अन्यथा शिवभक्त दर्ग्याची बाबरी मशीद केल्याशिवाय राहणार नसल्याचा आक्रमक इशारा आंदोलकांनी दिला.
या धरणा आंदोलनाचा एकच उद्देश आहे, जोपर्यंत विशाळगडावरचे अतिक्रमण मुक्त होत नाही तोपर्यंत पर्यटन सुरू करू नये. दुसरी गोष्ट, तिथं जर उदरनिर्वाह निर्वाहाचा प्रश्न असेल किंवा पोट भरण्याचा प्रश्न असेल तर शासनानं तिथं एखादी एखादा उद्योग उभा करून द्यावा आणि तिथला प्रश्न कायमचा मिटवावा. सारखं तिथं संघर्ष होता कामा नये. तिथं जर विषय असेल पोटापाण्याचा, त्यांना मिठाला महाग झाले जर अशा पद्धतीची भाषा असेल तर शासनानं पुढाकार घेऊन हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजासाठी एक उद्योग उभा करून द्यावा आणि तिथं उद्योगातून त्यांना पोट भरण्याचं साधन मिळावं, ही मागणी आज हिंदू एकता मार्फत करत आहोत. खरं पहिल्यांदा त्या दर्ग्याचं मोजणी करून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो होतो. जिल्हाधिकाऱ्यांनी अजून सुद्धा सांगितलेलं आहे की हेरिटेजला पाठवलंय मोजणीसाठी आणि हेरिटेजमधनं पत्र परत जिल्हाधिकाऱ्यांना आलं की मोजणी करून घ्या म्हणून. हे नेमकं खेळ काय चाललाय? शासनानं जरी निर्णय चांगला घेतला असला तरी सुद्धा जाग्यावर अशा पद्धतीचं काम चालू आहे. जाग्यावर अजून त्या दर्ग्याची मोजणी झालेली नाही. अतिक्रमण दर्ग्याचं किती आहे हे कुणालाच माहिती नाही. शासन दरबारी जरी अठरा बाय पंधराचा जर दर्गा असेल तर तिथं आता जवळजवळ दहा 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 एक एक दहा हजार स्क्वेअर फुटाचं त्यांनी ॲक्वारेशन केलेलं आहे. त्यामुळं आमची पहिली मागणी असणार आहे की ते आधी दर्ग्याचं जे अतिक्रमण आहे ते हे करा, काय ते लेखी घ्या आणि नंतर मग ते पाडायचा विषय करा. अशा पद्धतीने हिंदू एकता आंदोलन मार्फत आम्ही मागणी करत आहोत, लवकरात लवकर ते अतिक्रमण मुक्त करावं गड आणि गड हा खुला करावा सगळ्यांना अतिक्रमण मुक्त झाल्यानंतर.
मुस्लिम सरदार मलिके रेहान याच्या थडग्याचं रूपांतर दर्ग्यामध्ये झालेलं आहे आणि दर्ग्या भोवती शेकडो बांधकामं त्या ठिकाणी झालेली आहेत आणि त्या बांधकामामध्ये मांस शिजवलं जातं, दारू प्राशन केली जाते, वेश्यागमन केलं जातं, जुगार खेळला जातो आणि तो गड संपूर्ण अपवित्र करायचं काम त्या मलिक रेहानच्या भक्तांनी केलं होतं. त्याच्या विरोधामध्ये Vishalgad मुक्ती आंदोलन व हिंदू एकता आंदोलन या दोन संघटनांनी मोठं आंदोलन उभं केलं होतं. सरकारच्या मुख्यमंत्र्यांच्या, संबंधित मंत्र्यांच्या, वन खात्याच्या मंत्र्यांच्या ही गोष्ट निदर्शनास आणून दिली होती आणि त्याच्यावर आम्ही आदेश घेतला होता आणि त्या आदेशाप्रमाणे ती बांधकामं तोडायला सुरुवात झाली होती. परंतु त्यातले काही भक्त कोर्टात गेले आणि न्यायालयाने त्याला स्थगिती दिली होती. पण न्यायालयानं स्थगिती दिल्यानंतर न्यायालयानं सांगितलं होतं की पावसाळा संपल्यानंतर हिवाळ्यामध्ये ती मोहीम सुरू करा, परंतु अद्याप ती मोहीम सुरू केली जात नाही. आमची मागणी आहे विशाळगडावर ताबडतोब मोहीम सुरू करा. हजरत पीर मलिक रेहानच्या दर्ग्यावर आणि त्या दर्ग्याच्या आसपास असलेल्या सर्व बांधकामावर बुलडोजर लावून अफजल खानचा बेकायदेशीर जसा दर्गा जमीनदोस्त केला तसा हा सुद्धा दर्गा जमीनदोस्त करा आणि संपूर्ण Vishalgad अतिक्रमण मुक्त करा आणि त्याचबरोबर विशाळगडावर भरणाऱ्या उरसावर कायमस्वरूपी बंदी घाला आणि नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांचं उचित स्मारक उभा करा, अशी मागणी हिंदू एकता आंदोलन Vishalgad मुक्ती आंदोलनाच्या वतीनं मी या ठिकाणी करतो. आणि मला खात्री आहे की सरकार हे उद्ध्वस्त केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि अन्यथा आम्हाला हजरत मीर मलिक रेहानच्या दर्ग्याची बाबरी करावी लागेल, असा इशारा या ठिकाणी मी देतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.